नमस्कार मैत्रिणींनो, KS designer या चॅनलवरती मी किरण तुमचे खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा आपला हा क्लासचा 22वा दिवस आहे आणि आज आपण जो मागील व्हिडिओमध्ये थ्री पीस प्रिन्सेस कटचा ब्लाऊज कटिंग केलेला होता तर तो कसा शिवायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला खूप डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तुम्ही जर ब्लाऊज नवीन शिकत असतील तर तुम्हाला सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये समजतील, तुम्हाला कुठलीही अडचण या व्हिडिओमध्ये येणार नाही. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू.
तर हा ब्लाऊज आपण कटिंग केलेला होता. तर इथे आता आपल्याला अस्तर ब्लाऊज पीसला जोडायचा आहे. तर सर्वात अगोदर मी बॅक साइड घेतलेली आहे आणि बॅक साइड आपल्याला सरळ ठेवून घ्यायची आहे. अगोदर ब्लाऊज पीसची सरळ बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे. तर सरळ बाजू ठेवली आणि त्यावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. आता इथे सर्वात अगोदर मी गळ्याला शिलाई टाकणार आहे. तर तुम्ही इथे गळ्याला पायपिंग सुद्धा लावू शकता. तर मी इथे गळ्याला पायपिंग लावत नाही, अस्तरचा ब्लाऊज असल्यावर डायरेक्टली शिलाई आतल्या साईडने दुमडून इथे मी शिलाई टाकत असते. तर आता इथे बघू शकता मी सरळ बाजूकडून अस्तर ठेवलाय आणि इथे ही शिलाई मी टाकत आहे. आता इथे शिलाई टाकत असताना शिलाई मार्जिन आपल्याला टेपच्या ज्या दोन रेषा असतात छोट्या, तितकं मार्जिन ठेवून आपल्याला इथे गळ्याला शिलाई टाकायची असते. तर हा ब्लाऊज पीस थोडासा खालून दोरे आहेत तर ते खालच्या मशीनच्या ह्याच्यामध्ये अडकत आहे, त्यामुळे थोडासा ब्लाऊज खालून अडकत असल्यामुळे थोडंसं अवघड जात आहे इथे शिलाई टाकायला. तर इथे पूर्ण गळ्याला शिलाई टाकलेली आहे आणि आता इथे मी एकदा मार्जिन तुम्हाला दाखवते मी किती घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता या ज्या दोन रेषा आहेत कंप्लीट इतकं मार्जिन मी इथे घेतलेलं आहे. त्यानंतर आता खालच्या साईडने सुद्धा एक शिलाई टाकून घ्यायची आहे. तर खालच्या साईडने आता शिलाई टाकत असताना मी इथे मार्जिन अर्धा इंचला एक रेषा कमी इतकं मार्जिन ठेवून ही शिलाई टाकत असते. आणि हा एक्स्ट्राचा कपडा इथे थोडासा कट करून घ्यायचा, म्हणजे आतल्या साईडने सुद्धा जास्त जाड वगैरे होत नाही. तर इथे बघू शकता बरोबर 3 रेषा आहे, 3 रेषा इतकं हे मार्जिन ठेवून मी ही शिलाई टाकलेली आहे. त्यानंतर हा गळ्याचा आपल्याला ब्लाऊज पीसचा आतला सर्व कपडा कट करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत. हे कट देताना आपल्याला जे आपण शिलाई टाकली त्या शिलाईच्या समोर कात्री लागू द्यायची नाहीये, शिलाईच्या एकदम जवळून आतमध्ये आपल्याला हे कट द्यायचे आहेत, जेणेकरून आता हा गळा आपण असा फोल्ड करतो त्यावेळेला व्यवस्थित तो फोल्ड होतो. त्यामुळे हे कट आपल्याला कंपल्सरी लक्ष करून द्यायचे असतात. आणि त्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला असं हाताने प्रेस करायचं आहे अस्तर आणि यावरती एक शिलाई टाकून घ्यायची आहे. तर अलीकडे मी हाताने व्यवस्थित प्रेस करून शिलाई टाकत आहे.
तर इथे बघू शकता, इथे जिथे आपला थोडासा गोल आकार आहे तिथे मी कशा प्रकारे हळूमध्ये हा ब्लाऊज फिरवून घेत आहे, त्यामुळे आपला गळा व्यवस्थित फिनिशिंग मध्ये येतो आणि कपडा सुद्धा अलीकडे मी हाताने खूप सरळ करत आहे आणि त्यानंतर ही शिलाई टाकत आहे. आता इथे सर्व गळ्याला शिलाई टाकलेली आहे. त्यानंतर आता खालच्या साईडने सुद्धा आपल्याला एक शिलाई टाकून घ्यायची आहे. तर हे हाताने व्यवस्थित करून घ्यायचे आहे तर अस्तरचा कपडा आणि ब्लाऊज पीसचा कपडा. त्यानंतर ही शिलाई आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर इथे आतमध्ये कपडा फोल्ड वगैरे होऊ द्यायचा नाही, एकदम व्यवस्थित आपल्याला पूर्ण सरळ करून घ्यायचंय. आणि त्यानंतर आता इथे सर्व साईडला आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपला अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्ही जॉईंट होतील. तर इथे बघू शकता तुम्ही, मी हाताने कपडा सरळ करत आहे आणि इथे व्यवस्थित थोडी थोडी शिलाई मी इथे टाकत आहे. तर बॅक साईडला शिलाई टाकत असताना थोडीशी काळजीपूर्वक आपल्याला टाकावी लागते, कारण बॅक साईड मोठी असते त्यामुळे मध्ये चोळ वगैरे येऊ शकतो. तर व्यवस्थित आपल्याला शिलाई इथे टाकायची आहे. त्यानंतर हा एक्स्ट्राचा जो कपडा आहे ब्लाऊज पीसचा तो सर्व आपल्याला अस्तरच्या बरोबर कट करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपण ब्लाऊज कटिंग करत असताना हा जो ब्लाऊज पीसचा कपडा असतो तो आपण व्यवस्थित एक्स्ट्रा ठेवतो, म्हणजे नंतर आपल्याला अशा प्रकारे अस्तर जोडून एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो व्यवस्थित फिनिशिंग मध्ये अस्तरच्या बरोबरीने कट करता येतो. आता इथे सर्व बॅक साईड तयार आहे. आता इथे टक्स टाकायचे आहेत. तर टक्स टाकण्यासाठी शोल्डरच्या मध्यभागी असा टेप ठेवलाय मी सरळ खाली आणि इथे टक्ससाठी मी रेषा ओढलेली आहे. तर हे टक्स जे आहेत ते बरोबर गळ्याच्या बरोबरीने मी इथे घेतलेले आहे. जेव्हा डीप नेक असतो तेव्हा गळ्याच्या बरोबरीने घेतली की टक्स व्यवस्थित टक्सची उंची जी आहे ती येऊन जाते. तर या साईडला सुद्धा हा टक्स आपल्याला सेम घ्यायचा आहे, त्यामुळे अशा प्रकारे ब्लाऊज केलाय मी. आता दोन्ही साईडला हे टक्स आपण मार्क करून घेतलेले आहे आणि आता हे याच्यावरती शिलाई टाकायची आहे. तर इथे शिलाई टाकत असताना खालच्या साईडने तुम्ही बघू शकता डबल शिलाई टाकून लॉक करायचे आणि वरच्या साईडने असा थोडासा एक्स्ट्रा दोरा ठेवून कट केलं म्हणजे शिलाई निघत नाही टक्सची, टक्स पॅक राहतात. तर इथे दुसरा सुद्धा टक्स आपल्याला सेम खाली दोन वेळा शिलाई टाकून पॅक करायचे, दोनदा टाकली आणि त्यानंतर इथे थोडासा दोरा एक्स्ट्रा ठेवूनच कट करायचे. यामुळे काय होतं की टक्सची जी वरची शिलाई आहे ती निघत नाही लॉक न करता सुद्धा. आता बॅक साईड रेडी आहे. त्यानंतर आता आपण घेऊया क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टी आपल्याला सर्वात अगोदर समोरासमोर ठेवून घ्यायची आहे. दोन्ही क्रॉस पट्ट्या अशा सरळ बाजूकडून ठेवून घेतला ब्लाऊज पीस, त्यानंतर त्यावरती क्रॉस पट्ट्या ठेवलेल्या आहेत अस्तरच्या आणि त्यानंतर खालून आपल्याला एक शिलाई टाकून घ्यायची आहे.
तर मी हे जे दोन पार्ट समोर ठेवून घेतले सेम तुम्हाला सुद्धा तसेच ठेवून घ्यायचे आहेत. आणि खालच्या साईडने एक एक शिलाई अगोदर टाकायची, जेणेकरून आपण एखाद्या वेळेस ब्लाऊज थोडासा शिवतो आणि मशीनवरून उठतो, त्यामुळे एखादा पार्ट इकडे तिकडे झाला तर उलटा सुलटा जोडला जात नाही. त्यामुळे हे व्यवस्थित आपल्याला दोन्ही पार्ट सेम जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे दाब शिलाई दिलेली आहे, मी बघू शकता अस्तरवरती ही शिलाई टाकलेली आहे. त्यानंतर क्रॉसपट्टी सरळ केली, व्यवस्थित इथे हाताने फोल्ड केलेला आहे. हे व्यवस्थित प्रेस करून आपल्याला एक्स्ट्राचा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो सर्व इथे अस्तरच्या बरोबर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता इथे दोन्ही आपल्या क्रॉसपट्ट्या रेडी झालेल्या आहे. आता ही सुद्धा आपल्याला सेम कट करून घ्यायची आहे. हे कट करत असताना आपल्याला क्रॉसपट्टी एकदम व्यवस्थित कट करायची आहे, नाहीतर क्रॉसपट्टी जोडत असताना पूर्ण आपलं खालीवर होतं. तर व्यवस्थित दोन्ही क्रॉसपट्ट्या कट केलेल्या आहेत. आता या साईडला ठेवू. त्यानंतर आता इथे मी घेतलेला आहे फ्रंट साईडचा दोन्ही पार्ट घेतलेले आहेत. तर हे असे समोरासमोर ठेवायचे आहेत. ब्लाऊजच्या सरळ बाजूकडून मी अस्तर ठेवलेला आहे आणि इथे सर्वात अगोदर मी गळ्याला शिलाई टाकणार आहे. गळ्याला शिलाई टाकण्याच्या अगोदर सर्वात अगोदर आपल्याला इथे गळा चेक करून घ्यायचा आहे, कमी जास्त असेल तर परत कट वगैरे करायला. तर इथे तुम्ही बघू शकता मी गळा कशा प्रकारे मोजत आहे, थोडीशी समोर जागा ठेवून मोजत आहे, जेणेकरून ते शिलाईत जाईल तेव्हा आपलं व्यवस्थित गळा येईल. तर तुम्ही इथे बघू शकता वरती बरोबर अर्धा इंच उरले, जे की आपल्या शोल्डरमध्ये शिलाई मारत असताना जातं. आणि त्यानंतर आता इथे गळ्याला मी शिलाई टाकत आहे. तर गळा एकदा मोजून घेतला म्हणजे नंतर आपल्याला कमी जास्त झाला तर इथे कट करता येत नाही, कारण आपण इथे डायरेक्टली आता आतमध्येही शिलाई टाकून पायपिंग इथे लावायची गरज नाही, व्यवस्थित गळा तयार होतो. तर इथे शिलाई मार्जिन तुम्ही बघू शकता, टेपच्या ज्या दोन रेषा आहेत, जितकं बॅक साईडच्या गळ्याला शिलाई मारताना मार्जिन घेतो तितकंच समोरून घ्यायचं, म्हणजे शोल्डर आपलं कमी जास्त होत नाही. त्यानंतर इथे गळ्याला परत एक मी इथे शिलाई टाकून घेत आहे सरळ केल्याच्या नंतर. आता इथे बाकीच्या साईडने सुद्धा आपल्याला सर्व साईडने शिलाई टाकून घ्यायची आहे. तर शिलाई टाकत असताना व्यवस्थित शिलाई टाकायची आहे, कमी जास्त होऊ द्यायचं नाही, कपडा आतमध्ये चोळ वगैरे येतो, त्यामुळे व्यवस्थित हाताने साफ करायचा हा कपडा आतला आणि त्यानंतर शिलाई टाकायची आहे. तर इथे शिलाई टाकत असताना आपल्याला हाताला कपडा लागतो, जर आतमध्ये चोळ पडलेला असेल तर लगेच आपल्या हाताला लक्षात येतं. त्या प्रकारे आपण हे सर्व शिलाई टाकून घेतली आणि हे एक्स्ट्राचा सुद्धा सर्व आता इथे कपडा व्यवस्थित फिनिशिंग मध्ये कट करायचा आहे. हा कपडा व्यवस्थित फिनिशिंग मध्ये कट केला तर आपल्याला ब्लाऊज जोडताना कमी जास्त दिसत नाही, सर्व पार्ट सोबत जोडले जातात आणि फिनिशिंग सुद्धा ब्लाऊज शिवल्यानंतर छान दिसते. तर इथे हा सुद्धा पार्ट आपण घेतलेला आहे सरळ बाजूकडूनच, याला सुद्धा आपण ही शिलाई टाकून घेत आहोत.
गळ्याला इथे शिलाई टाकायची. त्यानंतर हे एक्स्ट्राचा थोडासा कपडा मी कट केलेला आहे आणि इथे छोटे छोटे कट द्यायचे आहेत. हे कट द्यायला विसरायचे नाही. हे कट खूप तुम्हाला काळजीपूर्वक लक्ष देऊन द्यायचे आहेत, म्हणजे तुमचा गळा व्यवस्थित फैलला जाईल, नाहीतर पूर्ण आपला गळा आखडल्यासारखा होतो, व्यवस्थित बसत सुद्धा नाही आणि दिसत सुद्धा नाही. त्यानंतर गळ्याला इथे समोरून वरच्या साईडने एक शिलाई टाकलेली आहे आणि सेम आता त्या साईडला जसं आपण सर्व साईडने शिलाई दिली तशीच आता इथे सुद्धा आपल्याला सर्व साईडने शिलाई टाकायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी कपडा कशा प्रकारे हाताने व्यवस्थित करत आहे, जेणेकरून कुठेही रिंकल्स वगैरे नाही दिसले पाहिजे. त्यामुळे कपडा एकदम व्यवस्थित करत करत मी थोडी थोडी शिलाई इथे पूर्ण पार्टला टाकून घेत आहे. आणि इथे आता एक्स्ट्राचा सर्व कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आता हे दोन्ही सुद्धा आपल्या फ्रंट साइड कट करून झालेले आहेत. आता आपले तीन पार्ट झालेले आहे शिलाई मारून. आता आपला चौथा पार्ट राहिलेला आहे. आता हे बघू शकता समोरासमोर एकदम व्यवस्थित दोन्ही पार्ट आलेले आहेत. आता घेतलेली आहे मी बाही. तर बाही इथे अगोदर अशी समोरासमोर ठेवून घ्यायची, जेणेकरून उलटी जोडली जाऊ नये. आणि अस्तर सुद्धा त्यावरती समोरासमोर ठेवून घेतले. अशा प्रकारे तुम्ही अगोदर ठेवून घ्या आणि त्यानंतरच शिलाई टाकायला घ्या, कारण की बऱ्याच वेळा काय होतं, नवीन शिकत असताना आपल्या लक्षात येत नाही आणि बाही वगैरे आणि दुसरे सुद्धा पार्ट जे आहेत ते उलटे जोडले जातात. त्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगत असते की हे अशा प्रकारे समोरासमोर ठेवून घ्या, म्हणजे तुमचं उलट जोडला जाणार नाही आणि नंतर तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. नाहीतर नंतर मग खूप प्रॉब्लेम येतात जर उलट जोडलं तर, एकाच साईडने अस्तर येऊन जातं दोन्ही सुद्धा बाहीचं. तर त्यामुळे हे असं समोरासमोर ठेवलं की एक एक शिलाई खालून अगोदर कंपल्सरी टाकायची आहे. त्यानंतर इथे बाही अशी हे केलेली आहे फोल्ड करून, अस्तरवरती एक शिलाई टाकायची आहे. आता इथे मार्जिन बघा, मी तुम्हाला दाखवते, 2 रेषा इतकं मार्जिन घेतलेलं आहे मी. आणि त्यानंतर ही शिलाई टाकून घ्यायची आहे परत. तर मार्जिन तुम्हाला सेम मी जितकं घेत आहे शिलाई टाकत असताना सेम तितकं घ्यायचंय, जेणेकरून तुमचा जो ब्लाऊज आहे तो जितका तुमचा बेताचा ब्लाऊज आहे सेम त्याच उंचीचा वगैरे व्यवस्थित येऊन जाईल, कुठेही कमी जास्त होणार नाही. त्यामुळे मार्जिन व्यवस्थित तुम्ही बघा मी कुठे किती मार्जिन ठेवते आणि त्यानुसार तुम्ही सुद्धा ब्लाऊज शिवला तर तुमचा खूप व्यवस्थित ब्लाऊज बसेल, कुठेही कमी जास्त तुम्हाला वाटणार नाही. त्यानंतर सर्व एक्स्ट्राचा कपडा इथे कट करून घ्यायचा आहे.
आणि जर व्हिडिओमध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा, तुम्हाला नक्कीच त्याचे उत्तर मिळेल. आणि कुठलीही अडचण तुम्हाला या व्हिडिओमध्ये असेल तर तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला मी त्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करेल, त्यामुळे तुम्ही कमेंट करून विचारायला विसरू नका, नक्कीच विचारा. तर आता इथे दुसरा सुद्धा बाहीला मी शिलाई टाकत आहे. तर इथे सुद्धा शिलाई टाकत असताना व्यवस्थित टाकायची आहे, जेणेकरून कपडा आतमध्ये गोळा वगैरे नाही झाला पाहिजे. त्यानंतर हा सर्व एक्स्ट्राचा कपडा इथे कट करून घ्यायचा आहे. आता इथे दोन्ही सुद्धा आपल्या बाही रेडी झालेल्या आहेत आणि हे बाकी सुद्धा सर्व पार्ट आपले रेडी आहेत. तर आता इथे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज कसा शिवायचा तर हे बघूया.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला या व्हिडिओमधून काही फायदा झालेला आहे की नाही कमेंट करून जर सांगितलं तर मला सुद्धा नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तर अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहूया. Thank you.